आरामशीर जाजो बाई, बाबूची काळजी घेजो. काय माय नसती गेली चालली असती पण म्हणता येत नाही. पाहिजे पाहिजे बाबा त्याले झाकून घे ना.
हो आई, घेतलं ना, त्याच्या अंगावरही घेतलं.
हो शांताबाई जातात ना ते, घेते काळजी, एवढी नका काळजी करत जाऊ. आता भावाचं लग्न आहे, जा वाटते तिले बी.
अगं हो ना माय, आता तिच्या भावाचं लग्न आहे, तिले हरिक आपल्याला आपण म्हणत नाही ना करू नको, पण मले काळजी खरं सांग का मा श्यामाची वाटते. ऊन भल कसं तपते ना इमले, ऊन का थोडं तपते का उलसाक जीव. आ बरं आपल्या जवळ ठेवा तर दोन वर्षाचा असता, एक दोन वर्षाचा जसा तर कसाही आट काढला असता, ताने लेकराचा कसा आट काढता सांग. आ अं, आता हयत घेऊन जाणं, आता दुसरी लोक गेले चालले असते ना, पण आता शिटुले नाही म्हणलं असतं ना तर तिले अजून वाटलं असतं की पा आईनं मला जाऊ नाही दिलं. हम्म. आता दुसरी गेलं असतं कोणी त्याच्या चुलत बहिणी गिनी हयत घेऊन तर जायला जमलं असतं. आणि नाही तर काय आपल्या हक्की काय लिहू हयद आणि घेत घेऊन येत जाय. आ नवरदेवाच्या घरी नवरदेवाला हयद लागे, नवरीच्या घरी नवरीला हयद लागे. आता मा हे न्यारा न्यारच आणतात बाई. हो न नवरदेवाला हळद लावल्यावर उष्टी हळद नवरीच्या घरी पाठवा माय बाई. आ आपल्या बाबतीत मा बाबतीत तर बंडी जोडी ना, मा बाप तर म्हणत होता राहू दे तू तो हळद लाव, मी मा घरची लावतो मा पोरीला हळद. कुठे जात होता काळ बंगल बंडी काळ आणि कुठे येत होता माय रस्ता गावाला पाला रस्ता नाही. आ? <laughs> आजकाल माय मोटरसायकल आहे सोय झाल्या, नारा नाराच आणलं बाई या लोकांना काही बी.
<laughs> आपला काळ गेला शांताबाई निघून, आता आता नाही नाही आहे सारं.
हो ते तर आहे, काळ कोणता बी निघून जाते, वेळ राहत नाही. <laughs> पहा बरं आठ दिवस झाले बापा, आठ दिवस झालेच वजे वजे. आ दोन तारखेपासून ॲप बंद झालतं ना. मी आता म्हणलं आता तुम्हाला लोकांची कशीच भेट होईल आणि कशीच नाही, काही गमे ना बापू. काही सांगतो या बा तुम्हाला जशा चुई मुंग्या लागल्या होत्या की नाही व्हिडिओ पाहायच्या, तशा चुई मुंग्या मला लागल्या त्या व्हिडिओ करायच्या. काही गमे नाही, दिवस निघाला की तेच पा उघडला का उघडलं का, ते काही उघडे ना बापराज. बरं असं झालं आ हातीनं मुठीन कोळल्या कुठी काहीच ना करता ये, समजत बी नाही जात याला काय झालं. मी म्हणून बापराजाले काय झालं शिंद्रे उघडलं बापा, आणि ते काय उघडे ना बापा. <laughs> आज सक्कवूनच उघडलं. म्या म्हणलं उघडलं का, मी टपेलच होती. जसं उघडलं तसंच तयार करणं सुरू केले व्हिडिओ. हे पा आता सांगून ठेवतो पहिल्यांदाच, कशी बी हो आपले काही काही कॅरेक्टर गेले पाहून, काही राहिले नाही जाग्यावर, काही दिसून नाही राहिले, कुकडे गेले समजे लेखत. हा आणि तुम्ही एका एकाला धरून, पण तेच लोक जरसं घ्या सांभाळून, पण तेच लोक म्हणलं ना घ्या जरसं सांभाळून. हा आता आपल्या राजूची हयत चालू होती, हयत लावली नाही बापा त्याच्या अंगाले, त्या बंद झालं. सांगा बरं झालं हयत साजऱ्या क्वालिटीची होती, नाही तर नसती वायत नसती का? आ? <laughs> कोणा कोणाला जक्कायला सांगता बरं कमेंट मध्ये.
काळजी नका करू शांताबाई, समजा चांगलं होईन. कुठे जातात लेख हे पाहून समजेले आणू धरून वळून वळून एक कॅरेक्टर दिसून नाही राहिलं लेख. पोराचा मामा पयाला, मामी पयाली, आ तुळसाबाई पासून पयाली, एक नाही जागेवर राहिलं.
हो त्याचा विश्वास आहे मला, गॅरंटी आहे. <laughs> तुम्हाला लोकांची साथ असली ना तर सबन डबल पासून सुरू करू. आ फक्त तुमचा साथ आणि सपोर्ट असाच राहू द्या. <laughs> मेहनत करायला भेट नाही आपण, डबल पासून सुरू करू. पण तुम्हाला सिरीज हेच भेटेल ना राजूच्या लग्नाची, काळजी नका करू. नाही तर तुमच्या मनात हा धसकन धसकी बसली असेल, मा आता राजूला हयत लागली, आता लग्न लागते की नाही. हयत लागली म्हणजे लग्न तर लागतेच. आ आणि ते लावणारी हाय शांताबाई अजून समदेले आणते धरून, तुम्ही नका काळजी करू.
अ म्हणलं शांताबाई.
हा, काय हो माय माय मी ना कुठे गेलती माय इवायाच्या गावात हिंडायले हो. आ सगून बसून दिसली नाही. म्या म्हणलं माय मीना कुठे गेली, मीना कुठे गेली. हे म्हणे मोठ्या बाईच्या अंग गेली. म्या म्हटलं मी नाही बाई भल कशी येईन साजरी आहे म्हणलं. माय आली नाही ते इवायाच्या गावात चालली म्हणलं फेरफटका मारायले. काय इवायला भेटायला गेलती काय?
<laughs> कुठे जाऊ माय आई वायच्या भेटीले. <laughs> अ माय बाई, अं, मोठ्या बाईनं नांदाच लावला. ते मग तुम्ही अंग धुवायला गेल्या, नानी काही रिकामी नव्हती, मी आणलं अंग धुवायला, मी कपडे घेऊन आले. मग मोठ्या बाई म्हणत राहू दे चल मा घरी, आणि त्यांनी त्याच्याच घरी नेलं. <laughs> ते तिचं अंग तोंड धुतलं, मग बाईला चहा ठेवला, लगे पोहे करतो म्हणत नाही. म्हणलं नाही राहू द्या आता ती काही करू नका, चला म्हणलं तिकडेच. हं म्हणून नाही ती बसली. मग आता बाई बोलत बसल्या तर बसली. ते घरी ते दूध ताव आणलं होतं, दूध तावलं त्यानं, हे केलं, चहा केला मले.
असं का? अ माय मोठ्या बाईला घेऊन या लागत होतं ना मग इकडे. माय मग ते अं, हे पा सांगू माय ती शिटू गेली बाई त्या योगिताची हळद घेऊन. आता बाई या पोरीनं मेहंदीवालीले बोलायला लागत नव्हता का घरी? आ राती कसं राजूले मेहंदी लावून घेतलीस ती, आता दिवसभर काही पोरग हातात राहत नाही. किती म्हणलं त्या पोराला जाऊ नको तरी आता गेलं बाई कुठे गेलं तर पाईप निघाला म्हणते. मला तूच आहेस का एक बाकीचे सांग पाईप निघाला कायचा टाक्यातला कायचा पाणी येऊन अं, हे नाही होऊन राहिलं म्हणे, चढून नाही राहिलं म्हणे टाक्यात. म्हणलं दुसऱ्याला सांग, पण हे पोरं ऐकत नाहीत बाई, नाही तर हळद लावल्या नर द्या हिंडाव का, पण ऐकतात का माय हे? हा अं, त्याला म्हणलं आता बाई पोरगी गेली लक्षही नाही माय तिच्या मायला विचारला की बाई मेहंदीवाली सांगली का काय कसं काय हाय तर अं, तर रातच्या मेहंदी लावून घेता येते ना.
हो मोठ्या बाई म्हणत ना, अ ते दही पारून ते काल ते बांगड्यावाले आले नाही ना, तर ते आज ते म्हणतात बांगड्यावाले, तर त्या बायाले बांगड्या भरायचं आहे ना आजच.
असं का माय? अं, हो सांग माय ध्यान तू.
ना म्हणलं बाई हिनं बांगड्या गिंगड्या आधीच घेतल्या का? गव्हाचं मूर्त हिनं आधीच केलं ना. म्हटलं गव्हाचं मूर्त झालं त्या रोजी झालं का म्हणलं गळ्या बांगड्याचं. असं का बांगड्या राहिल्या का भरायच्या? बरं झालं बाई, मला बी पाहिजेच होत्या तसे बी. मी आणल्या ते म्या म्हणलं याच्या का बांगड्या भरायच्या राहिल्या असतील म्हणलं माय. म्या हिरव्यागार मस्त दोन डझन बांगड्या आणायला लावल्या बबड्याच्या बाबाले. म्हणलं लग्नात कसं अं, हिरव्या बांगड्या साजऱ्या लागतात हातात. आणि माझी साडी बी जशी हिरव्या रंगातूनच आहे गेली तुला दाखवली ते माझ्या भावाच्या घरची या दिवायची तेच घालून राहिली ना मी लग्नाच्या दिवशी. तर मग त्याच्यावर मग म्या त्या जेठाले घरीच सांगलं म्हणलं दोन डझन आणून द्या साजऱ्या. मासारख्या रबजब बाईले ते अर्धा डझन बांगडी तर हातात कुकडे हाय तर दिसतही नाही. साजरी डझन वन बांगडी ते अं, घातली तर हाताला डंटे.
वा वा शांताबाई, साडी ओसू लंबी लचक पाहिजे, चपला बी मोठ्याच पाहिजात, हातात बांगडी बी साजरीच पाहिजे, आणि डोट्या डोक्षाले टिकली बाई बाई तुमच्या भारी भक्कमच असते बाई.
मग बाई बाईच भारी भक्कम आहे ना, मग समध्या गोष्टी कशा आपल्याला भक्कमच लागतात. एक कानावर त्या डझनान तर बांगडीनं मा होतच नाही, दोन डझना खाली मी बांगडी घालत नाही, मग त्या फुटत राय नाही का बरी. मग तसं आहे मा काम. आणि टिकलीत बी बाई व मला उलशिक तिलशिक टिकली अं, गंडतच नाही बाई. ते तर माहिती उतोशी लावता माहिती दिसतही नाही हाय की नाही जशी डोक्षाले. मी तर शोधतो माय कुठे गेला राजूभाऊ, कुठे गेला राजूभाऊ. हा <laughs> माय बाई बाईच्या जातीनं टिकली कशी अशी मोठी धाटी ना आपल्या शहराले दंडी नशी लावा, साजरी सोब राहते. अं, सौभाग्याचं लेणं आहे माय. आजकाल माय बाई तेच उली उली घालतात माय. बांगडी पाहिली एक अन दोन, ती बी ती प्लास्टिकची काळजी असते ते जर्मनची ॲल्युमिनियम काय घालतात माय ते. अन टिकली पाहिली नीरा माय बाय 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 असं वाटते माय टिकली होय की नाही होय डोक्षाले. काही काही वागते तर घालला होती नाही माय बाई. अन ते जोडवे बी तसे आपण कसे बडभर घालत जा. आता या लग्नात दाखवले ना अं, काल माईनी ना या योगितानं जोडवे घेतले व अशी निरा बारीक घेतले ना. म्हणलं सांग माय लग्नात त्या जोडवे कसे असे जाडे जक्कम भरकम पाहिजे तसे पायाले. काही बी बाई आजकालच्या पोरी बाई सारा निरा उलचक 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 उलचकच पाहिजे बाई त्याईले. माझ्याकडचे बुवाले नाही पटत त्याईले, समजा कसं असं ठासूनच पाहिजे. उलशिक टिकली लावली की तर भलकसं जीवार येते.
अरे हो शांते, नाही का म्हटलं?
माय बाई हो बाई बाई दोघा इथलं प्रेम बी भारी भक्कमच आहे बरं. पहा ना, नाव नाही कळलं तर बुवा हजूर.
हा काय म्हणता मग?
अरे म्या म्हटलं ते देणं मला कपडे देणं, ते टावेल दे, ते ततीच अंग धुवा म्हणतात मोठ्या घरी, तर ततीच घेतो धुवून मग मी अंग तर देणं माय ते कपडे देणं थैलीत देजो ना तर हातातच देशील. साऱ्या गावातून मला इनीच्या पुढून चड्डी बनेन घेऊन पोहा लागेल.
<laughs> काय माय भाऊ?
अ, नाही ना म्हटलं हं, अ, पिंकीची आई ते साजरा नाही लागत, इले काही डोकं नाही येतो घरच्या सारखी. हा घ्या द्याची वय माझ्या हातात कोणी नेलं तर कसं गावातून जावं लागते, इवायाच्या घरी लय सो विचार करून राहावं लागते, साजरं नाही हे इतके दिवस राय नसतं मला पोटत नाही. पण आता कसं ते नाहीच म्हणतात. <laughs> आता म्हणलं म्हणलं घरी जातो बा येतो मी, नाहीच म्हणतात इवाई बा. बरं का हो हे अं, सुनबाई कुठे गेले हे?
ते गेले हयत घेऊन नवरीले.
असं का उतून देतात का हयत? न्यारा न्याराच पद्धती आहेत लेक.
मग नवरदेवाची उष्टी हळद नवरीला लावायला नेली ना, तुम्हाला काय माहित असणार आहे? तुम्ही दिलती का गुलशीक तरी?
मला हयत लागली होती की नाही लेक? हे ध्यानही नाही मला.
भाऊ बी ना.
असं काय? हा आता ती वयाच्या घरी हा म्हणून, नाही तर डबल लावलीस तुम्हाला साजरी हळद. हळद लावली होती की नाही तुम्हाला ध्यान नाही.
अरे वा देवा कपडे दे तो कुठं दिला गुप्ती मोठ्या ब- जवळ युवाई बुवानं टाकलं पाणी गिनी टाकायला लावलं त्या बाईले, ते बाई घरी अटकेल्या आमच्या त्यानं आमच्या अंग तोंडातून तर ते सुरू झाले. तर दे बरोबर हा, आटपून टाकतो जाय तिकडे. म्हणलं बाय ते माझे कपडे घेऊनच ये इकडे हा.
हो जा, मी अम, कपडे आणून देतो तर तीच हातात पन्नी घेऊन काही जाऊ नका, साजरा नाही लागत. मी आणतो बात हा, आणि त्यातूनच तुमचे वले कपडे घेऊन येऊन इकडे धुतून लागे वाहू घालून देतो. मग आजच्या आधी काढले की घातले आपल्या बॅगीत, कुठे या गोंधळात पडू द्यायला पुरतात.
अरे बबड्याला फोन करायला लागत होता हो, त्याला म्हणला होता ये म्हणून आज येते का तो आज का कसं काय आहे त्याचं?
लावतो ना, आज येतो म्हणे ना तो, जसं म्हणे ना अं, शुक्रवारी येईन असं म्हणे. मग आता काय सांगा, मी लावतो त्याला फोन विचारतो. त्याचं काय खरं आहे हो, त्याचं जर कलास नशीन तर येईन, सुट्ट्या असतील तर, सुट्ट्या असल्या तर येणारही नाही तो. विचारतो मी त्याले.
बरं बरं पाय मग त्याचं काय आहे तर. नाही तर आजीच्या घरी जातो म्हणा जेवायले. हा बुढीच्या घरी झाड तू सांगलं असेल ना त्याले?
हो हो सांगलं मी त्याले, तो काही उपाशी नाही राहत, करते तो समजा बरोबर. आते बैल सांगेल आहे माझ्या बबड्या घरी आहे म्हणून पाहिजा.
काही म्हणा पण शांताबाई, तुमच्या दोघांच्या तार जुडेलच आहेत बाई. अति पहा ना, तुम्ही भाऊचं नाव नाही काढलं तर लागे भाऊ हजर, कारण काही बी असू पण हजर जर आले ना आ म्हणजे तार जुळले ना. नाही बाई शांताबाई, काही म्हणा बाई, तार जुळेलच आहेत बाई व.
काही बी बी ना तू बी ना लोळच आहेस. आपण इवायच्या घरी आहो ना, काही बी बोलतो बाई पंचट. <laughs> आता ते आले माय अंग धुवायले कपडे मागेली, म्हणते तार जोडेल आहे, चालली होटी होय वाली नेऊन देऊ दे मामा भावाचे कपडे.